Kolhapur आणि हातकणंगले loksabha मतदारसंघात महायुतीचा उमेदवार कोण असणार याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. या दोन्ही जागा शिवसेना शिंदे गटाकडे असणार की भाजपचे उमेदवार असणार याबाबतही अजून स्पष्टता नाही. कोल्हापूरच्या खासदारांबाबत असणारी नाराजी आणि त्यातून उमेदवारी बदलाबाबत असलेली चर्चा यामुळे sanjay mandlik यांच्या उमेदवारीबाबत शंका उपस्थित होत आहे. हातकणंगले loksabha मतदारसंघाबाबत हीच परिस्थिती आहे. विद्यमान खासदारांना आपल्यालाच उमेदवारी मिळणार असा ठाम विश्वास असला तरी रोज नव्या नावांची होणारी चर्चा यामुळे हातकणंगल्याचे खासदार dhairyasheel mane यांच्यामध्ये अस्वस्थता आहे. शिवसेनेच्या विद्यमान खासदारांबाबत असलेल्या नाराजीमुळे Kolhapur किंवा हातकणंगले loksabha मतदारसंघात भाजपचे उमेदवार देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर शिंदे गटाच्या चिन्हावर भाजपचा उमेदवार असाही प्रस्ताव ठेवल्याची माहिती आहे. या सर्व घडामोडीनंतर मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासमोर पेच निर्माण झाला आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर दोन्हीही विद्यमान खासदारांवर आगामी लोकसभा निवडणुकीतील उमेदवारीचा शब्द घेऊन शिंदे गटात सोबत गेल्याची आठवण करून देण्याची वेळ आली आहे. अशा परिस्थितीत उमेदवारी बदलाच्या चर्चा होत असताना आज काल मुख्यमंत्री eknath shinde Kolhapur दौऱ्यावर आल्यानंतर दोन्हीही विद्यमान खासदारांनी मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन चर्चा केली. सध्या या भेटीचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत असून मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत खासदार dhairyasheel mane, खासदार sanjay mandlik, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे चर्चा करताना दिसत आहेत. मात्र त्याचवेळी राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष rajesh kshirsagar यांना या चर्चेपासून बाजूला ठेवण्यात आल्याचे त्या फोटोतून दिसत आहे. दरम्यान या भेटीत काय नेमकी चर्चा झाली हे कळू शकलेलं नाही. मात्र राजकीय परिस्थितीवर या भेटीत चर्चा झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कोणत्याही परिस्थितीत उमेदवारी मिळवण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रयत्नशील राहावे अशी विनंती हे दोन खासदार करत असावेत अशी चर्चा हा फोटो पाहून होत आहे.